शेअर मार्केटच्या नावाखाली कोटी रुपयांचा गंडा घालून 7 महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी सापळा लावून केले जेरबंद. फिर्यादी नामे साईनाथ नामदेव भागवत, वय 44 वर्ष, धंदा खाजगी नोकरी, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे LD नावाच्या शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी संस्था पतपेढी या नावाने अंबिका कॉलनी, पाथर्डी रोड, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे कंपनीच्या नावाखाली अंदाजे एकूण 1 कोटी 16 लाख रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 618/2024 भादवी कलम 420, 409, 406, 34 प्रमाणे दिनांक 25/7/2024 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी नामे अनिरुद्ध मुकुंद धस, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा शेवगाव शहरामध्ये आल्याचे गुप्त माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी दोन पोलीस पथक तयार करून शेवगाव शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रवाना करण्यात आले होते. नमूद गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना आरोपी अनिरुद्ध मुकुंद धस हा त्याच्या राहत्या घरी जाताच नमूद गुन्ह्यातील आरोपी यास पोलिसांची चाहूल लागताच पळून जात असताना पोलीस पथकाने त्याचा शिताफीने पाठलाग करून मिरी रोड सासरवाडी हॉटेलच्या समोर पकडून ताब्यात घेऊन शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही वित्त अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अहमदनगर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Ashok Kathe, police constable Krishna More, police constable Kishor Kale, police head constable Chandrakant Kusare, police Naik Sandeep Awhad, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Prashant Andhale, police constable Sampat Khedkar, police constable Maruti Pakhare, police constable Krishna More तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करत आहेत.